नमस्कार. आजूबाजूला कुठेही नजर टाका नर्सरीमध्ये, तुम्हाला लाल मातीचे ढीग दिसतील. आता हे लाल माती जी आहे त्याला पोयटा माती म्हणतात. ही जी पोयटा माती नदीच्या पात्रातून जो गाळ वाहून धरणामध्ये येतो त्या बा त्या धरणाच्या इथं ही माती तुम्हाला मिळते. पावसाळ्यात ही माती उपलब्ध नसते. पाऊस संपल्यानंतर ह्या मातीचा लिलाव होत असतो. मग ज्या ज्याची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे नर्सरीवाले ही लाल पोयटा माती घेतात. नर्सरीत लाल पोयटा माती का चालते, तर ह्याच्यामध्ये पाणी निसरा होतो, म्हणजे असं चिखल होत नाही आणि ओलावा राहतो. आणि हे ह्या अशा ह्या मातीचं हा उपयोग होतो. आता ही माती जेव्हा ढीग आणतात तेव्हा ह्याच्यामध्ये शेणखत हे ते सगळं मिक्स करून जे सी बीच्या साहाय्याने पण असं मिक्स करतात आणि ही जी पोयटा माती नर्सरीला वापरली जाते. आणि मग ह्या ज्या अशा पिशव्या भरून हे जे गट तयार करून नर्सरीमध्ये असे लावले जातात, जेणेकरून नंतर तुम्हाला पाणी घालायला सो सोयीस्कर जाईल. प्रत्येक नर्सरीमध्ये तुम्हाला ही पोयटा माती दिसून येईल. असे आहेत पोयटा मातीचे फायदे. पोयटा माती ही नर्सरीवाले सु विकायलासुद्धा ठेवतात. साधारण ऐंशी रुपयाला पोतं मिळतं ही बऱ्याच ठिकाणी, म्हणजे सुट्टं घ्यायला गेलं तर बाग शहरामध्ये. आणि हे अशा पद्धतीने नर्सरीमध्ये पोयटा मातीचा उपयोग केला जातो. आणि पोयटा मातीचे पण फायदे भरपूर आहेत. ला लांब जी रोपं जातात टेम्पोमधनं, ह्याच्यातनं, ट्रा ट्रान्सपोर्टमधनं, ते व्यवस्थित जातात, त्याला इजा होत नाही. आणि नर्सरीत जास्तीत जास्त पोयटा मातीचा वापर केला जातो. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, नंतर तुमच्या मित्रांना पाठवा आणि जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाल पोयटा माती. धन्यवाद.